नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्मार्ट कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलवरती. मी कृष्णा सर या ठिकाणी आपल्याला वर्ग दहावीचा आपल्याला वर्ग दहावीचा linear equation in two variable, दोन चलातील रेषीय समीकरणे या धड्यावर या ठिकाणी practice set one point one आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करून दाखवतोय. मित्रांनो लक्षात घ्या, लिनियर इक्वेशन सॉल्व्ह करत असताना खूप सोपं या ठिकाणी आहे, फक्त त्याचे मेथड्स लक्षात ठेवायच्या, आपल्याला सोडवायचं कसं ते थोडंसं लक्षात ठेवा. काय करायचंय बघा, आपल्याला असे दोन समीकरणं दिलेले असतात, जसं की five x plus three y is equal to nine, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, त्याचबरोबर दोन एक्स अधिक वजा तीन वाय बरोबर बारा. अशा प्रकारे दोन समीकरणं दिले असतात आणि या दोन समीकरणाचं आपल्याला या ठिकाणी बघा, ज्याला आपण चल म्हणतो आणि याला पद म्हणतो. या ठिकाणी दिलेल्या समीकरणामध्ये चल आणि पद हे दोन्ही पण दिलेले असतात. त्यामध्ये आपल्याला काय करायचं तर बघा, या ठिकाणी फाईव्ह एक्स दिलेला आहे, या ठिकाणी टू एक्स दिलेला आहे, या ठिकाणी थ्री एक्स दिला, या ठिकाणी मायनस थ्री वाय दिलेला आहे, इक्वल नाईन इक्वल ट्वेल्व दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी जनरल फॉर्म आहे त्याचा a x plus b y plus c is equal to zero. या जनरल फॉर्म मध्ये असेल किंवा इक्वल सी असेल तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिनियर इक्वेशन या ठिकाणी सॉल्व्ह करता येतात. मग बघा आपण काय करणार आहे तर लक्षात ठेवा, याला इक्वेशन फर्स्ट म्हणायचं, पहिलं समीकरण, याला दुसरं समीकरण म्हणायचं. जर समजा समीकरणाचं हे जे पद दिलेलं आहे तीन आणि या ठिकाणी हे पण तीन दिलेलं आहे, मग थ्री वाय आणि थ्री वाय सेम जर असेल तर सरळ सरळ या ठिकाणी प्लस आणि एक मायनस जर असेल तर आपण काय करणार, या समीकरणाची बेरीज करायची. म्हणायचं add equation first and second, समीकरण पहिल्या व दुसऱ्यांची आपण काय करणार आता बेरीज करणार आहे. मग बेरीज काय करणार तर बघा, five x plus three y is equal to nine, त्याचबरोबर two x minus three y is equal to twelve. आता बघा याची बेरीज करायची म्हणून या ठिकाणी तिन्ही ठिकाणी आपण बेरजेचं चिन्ह घेऊ शकता. मग बघा काय करणार, five x plus two x काय होणार आहे तर seven x plus minus minus आणि minus three y plus three y minus three y, answer या ठिकाणी झिरो होईल. काय होईल, झिरो इक्वल टू नाईन आणि ट्वेल्व या ठिकाणी काय येणार आहे तर ट्वेंटी वन येईल. काय येईल, ट्वेंटी वन. आता लक्षात घ्या, x is equal to twenty one हा जो सेव्हन आहे हा याला मल्टिप्लाय असतो, इकडे गेल्यावर तो काय होणार आहे डिवाइड, म्हणजेच x is equal to seven three जा ट्वेंटी वन, सात त्रिक एकवीस, एक्स ची व्हॅल्यू आली. मग सोपं आहे, आपण काय करणार आहे, एक्स ची व्हॅल्यू मिळाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी लिहायचंय put x is equal to three in equation. आता बघा कोणत्याही समीकरणामध्ये तुम्ही त्याला ठेवू शकता, एक तर पहिल्या समीकरणामध्ये ठेवू शकता किंवा दुसऱ्या समीकरणामध्ये ठेवू शकता. मग काय करणार आपण, तुम्ही म्हणसाल पहिल्या याच्यात ठेवा तर पहिल्या याच्यात सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. काय दिलेलं आहे, five x five x plus three y is equal to nine, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग बघा आपल्याकडे फक्त एक्स ची व्हॅल्यू आहे, हा एक्स काय करायचा, ही जी थ्री व्हॅल्यू आहे ही या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू ठेवून द्यायची. फाईव्ह इंटू एक्स च्या ऐवजी लिहायचं आहे आपल्याला three plus three y is equal to nine, पाच गुणिला तीन अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग काय करणार, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा लिहिणार, अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग हा पंधरा, हा फिफ्टीन तिकडे गेल्यावर काय होणार आहे तो मायनस, म्हणजेच three y is equal to nine minus fifteen, म्हणजेच three y is equal to nine मधून फिफ्टीन मायनस होणार नाही, फिफ्टीन मधून नाईन जर मायनस केला तर या ठिकाणी आन्सर येणार आहे सिक्स, बट तो येईल मायनस सिक्स. काय येईल? Minus six. त्याचबरोबर three y is equal to minus six upon हा जो थ्री आहे हा या ठिकाणी मल्टिप्लाय, इथं काय तो मल्टिप्लाय, तो जर इकडच्या साईडला जर गेला तर काय होणार आहे तो डिवाइड होणार आहे, म्हणून three y is equal to minus six divided by three म्हणजेच y is equal to three two जा सिक्स मायनस टू. अशा प्रकारे या ठिकाणी हा जो क्वेश्चन दिलेला आहे एक्स ची व्हॅल्यू आली थ्री आणि वाय ची व्हॅल्यू आली मायनस टू, म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो x and y is equal to solution x and y is equal to value येईल त्याची थ्री अँड मायनस टू. अशा प्रकारे हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी एकतर लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि नंतर तुम्ही त्याला लिहू शकता. तर आपण दुसरा क्वेश्चन बघू. बघा आता पहिला प्रश्न तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह केला, आता नेक्स्ट क्वेश्चन सुद्धा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. सॉल्व्ह the simultaneous equation म्हणतो, मग solve the simultaneous equation same question solve करायचा आहे आपल्याला. बघा three a plus five b equal to twenty six आणि a plus five b is equal to twenty two. पण हे जे दोन समीकरण दिलेले, दोन इक्वेशन्स दिलेले असतात आणि या दोन इक्वेशनला आपल्याला काय करायचंय तर बघा आता या ठिकाणी पण फाईव्ह बी आहे आणि या ठिकाणी पण फाईव्ह बी. ज्या ठिकाणी चलापैकी एखाद्या चलाचे जर समजा सारखे असेल सहगुणक तर आपल्याला काय करायचं सरळ सरळ, आता दोन्ही पण प्लस आहे, चिन्हाचा विचार करायचा, पण दोघं जर प्लस असेल तर काय करणार आपण या ठिकाणी मायनस करायचं त्याला, म्हणून subtraction equation second from equation first, पहिल्यातून दुसरं काय करणार आपण वजा करणार. मग लिहून घ्यायचं three a plus five b equal to twenty six, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस वजा ए अधिक पाच बी बरोबर बावीस. बघा या ठिकाणी काय करणार आपण तर याची वजाबाकी करणार आहे, म्हणून या ठिकाणी तीन ठिकाणी वजाचं चिन्ह घेऊन ठेवायचं जेणेकरून तुमचे या ठिकाणी चुकण्याचे चान्सेस कमी असतात. मग थ्री ए मायनस ए, आता बघा तीन ए मधून एक ए वजा केला तर सरळ सरळ दोन ए उरल, काय उरल दोन ए, आणि पाच बी अधिक वजा वजा पाच बी वजा पाच बी या ठिकाणी कॅन्सल होईल, म्हणजेच twenty six minus twenty two answer येईल या ठिकाणी फोर, चार, सव्वीस मधून बावीस गेल्यावर चार उरतील. आता लक्षात घ्या two a is equal to four आला, ए is equal to हा इथं मल्टिप्लाय तिकडे गेल्यावर तो डिवाइड होईल, four divided by two a is equal to answer येईल तुमचं टू. बघा ए ची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला दोन. सेम पुन्हा काय करायचं, ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये सुद्धा ठेवू शकता. मग बघा मराठीवाल्याने असं लिहू शकता, ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू असं लिहू शकता, किंवा put put x a is equal to two in equation first किंवा सेकंड, कोणत्यात पण तुम्ही ठेवू शकता आणि आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आपण कोणत्यामध्ये ठेवणार आहे? A plus five b is equal to twenty two, बावीस. ए अधिक पाच बी बरोबर बावीस. मग ए ची किंमत आहे आपल्याकडे किती? ए ची किंमत तर दोन आहे, टू, म्हणून two plus five b is equal to twenty two. हा जो टू आहे तो काय करायचा? इथं प्लस आहे, तिकडे गेल्यावर तो होणार आहे मायनस, म्हणजेच five b is equal to twenty two minus two. बघा इथं प्लस होता, तिकडं मायनस झाला, म्हणजेच फाईव्ह बी बरोबर उरणार आहे वीस, आणि हा पाच जो आहे तो इकडं याला गुणीला असल्यामुळं या ठिकाणी तो काय होणार आहे? डिवाइड, म्हणून five b b is equal to twenty divided by five, वीस भागीला पाच. आता बघा बी ला जर पाच न भागितलं तर पाच चोक वीस, म्हणून बी ची किंमत येईल या ठिकाणी फोर. बघा therefore a and b is equal to काय येईल आन्सर? तर टू अँड फोर. मग अशा प्रकारे या ठिकाणी हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा खूप सोपी पद्धत आहे, गडबड करायची नाही, आरामाने या ठिकाणी कॉल याला सोल्युशन द्यायचं. त्याचबरोबर लक्षात ठेवा, जर तुम्ही लिहिलं नसाल तर या ठिकाणी याला स्क्रीनशॉट काढू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघू. बघा मागचा क्वेश्चन झाला असेल तर आता या यासारखेच अजून दोन तीन क्वेश्चन आहे, ते क्वेश्चन तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. जर जमलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण ते सुद्धा क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करून दाखवू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, दुसऱ्या क्वेश्चन नंबर टू मधला या ठिकाणी सिक्स नंबरचा क्वेश्चन आहे. थोडासा नवीन पद्धतीचा आल्यामुळं आपण या ठिकाणी कन्फ्युज होऊन या ठिकाणी आपल्याला तो अवघड जातो. तर कन्फ्युज व्हायची गरज नाही. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, हा नकोय आपल्याला थ्री, हाच एक्स्ट्रा आला ना या ठिकाणी थ्री, मग इथं पण फोर एक्स्ट्रा आला. तो जर नको असेल तर त्याला काढण्याचा प्रयत्न करा. मग कसं काढणार तुम्ही त्याला? या इक्वेशनला, फर्स्ट इक्वेशनला जर तुम्ही थ्री ना जर मल्टिप्लाय केलं तर या ठिकाणी मल्टिप्लाय थ्री आणि डिवाइड थ्री कॅन्सल होईल. म्हणून काय करायचं, multiplying multiplying equation first by three and second by four. बघा दोघाला सुद्धा मल्टिप्लाय करायचं. समीकरण एक ला तीन ने व समीकरण दोन ला चार ने या ठिकाणी गुणायचं. पण गुणून काय करणार, three into one by three x. बघा थ्री इथं मल्टिप्लाय केला, three into one by three x as it is घेतला, पुन्हा plus three into y is equal is equal three into ten by three. या ठिकाणी याला अशा प्रकारे आपण याला मल्टिप्लाय केलं. पुन्हा नेक्स्ट काय करणार तुम्ही, four into two x plus four into one by four y equal four into eleven by four. आता बघा थ्री थ्री कॅन्सल होईल, या ठिकाणी हा थ्री थ्री कॅन्सल होईल, फोर फोर कॅन्सल होईल आणि फोर फोर कॅन्सल होईल. मग इक्वेशन काय तयार होईल, वन थ्री थ्री कॅन्सल झाल्यामुळे वन एक्स म्हणजेच x plus three y equal to ten. याला इक्वेशन नंबर थर्ड म्हणायचं, तिसरं समीकरण म्हणायचं. त्यानंतर फोर टू जा एट एक्स plus y is equals to eleven. आता सेम इक्वेशन आपले पहिल्यासारखे इक्वेशन तयार झाले, समीकरण तीन आणि समीकरण चार. आता काय करणार आपण? तर बघा, या समीकरणाचं बघा, या ठिकाणी आता एक्स आहे आणि इथं एट एक्स आहे, इथं थ्री वाय आहे, इथं फक्त वाय. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला? एक चल या ठिकाणी चलाची जो सहगुणक आहे तो काय करावा लागणार आहे? सारखा. म्हणून या ठिकाणी आपण एक तर एट न मल्टिप्लाय केलं तर एक सारखा होईल आणि जर समजा आपण थ्री न मल्टिप्लाय जर केलं तर काय होणार या ठिकाणी? तर वाय वाला या ठिकाणी सेम होणार आहे, सारखा होणार आहे. म्हणून multiplying on both side multiplying on both side by three. म्हणून काय करणार? याला थ्री न मल्टिप्लाय करणार सेकंड थर्ड फोर इक्वेशनला, multiplying equation four by three. मग काय करणार? Three into eight x plus three into y is equals to three into eleven. मग बघा काय होईल? एट थ्री जा twenty four x plus three y is equals to eleven three जा थर्टी थ्री, तेहतीस. याला समीकरण नंबर पाच द्यायचं, फाईव्ह. आता बघा, समीकरण याला या ठिकाणी सोडायचं आणि आपलं थर्ड आणि फाईव्ह नंबरचं जे इक्वेशन आहे, आता हे three y three y same झालं. म्हणून आता काय करणार आपण? समीकरण आता बघा, याची काय करावं लागणार आहे? दोघांचे चिन्ह प्लस आहे. प्लस जर असेल, पॉझिटिव्ह असेल तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं? सबस्ट्रॅक्शन करायचं. म्हणून सांगायचं त्यांना की या ठिकाणी subtract subtraction equation equation third from equation from equation five. बघा, मग आता काय करणार आहे? बघा, इक्वेशन काय ते लिहून घ्यायचं. Twenty four x plus three y is equal to thirty three, तेहतीस. त्याचबरोबर एक्स प्लस तीन वाय बरोबर दहा. या समीकरणाची वजाबाकी करून घ्यायची. चोवीस एक्स मधून एक एक्स गेला तर तेवीस एक्स उरतो. तीन वाय मधून तीन वाय गेला, झिरो उरणार आहे. तेहतीस मधून दहा गेला तर या ठिकाणी तेवीस उरेल. म्हणजेच x is equal to twenty three upon twenty three. बघा, तेवीस आहे तर मल्टिप्लाय होता, इकडे डिवाइड झाला, म्हणजेच एक्स is equal to एक येईल. एक्स ची व्हॅल्यू एक जर आली तर आता काय करायचं आपल्याला? ही किंमत पुन्हा समीकरणात ठेवायची. मग कोणत्या समीकरणात ठेवणार? थर्ड मध्ये. Put x is equal to three x is equal to one in equation in equation third. तिसऱ्या इक्वेशन मध्ये आपण त्याला ठेवू. मग काय करणार? बघा, x plus three y x plus three y is equal to ten. फक्त एक्सच्या ऐवजी वन ठेवायचं. One plus three y is equal to ten. हा वन तिकडे जाईल, मायनस होईल. Three y is equal to ten minus one, म्हणजेच three y is equal to, याची वजाबाकी करा, काय येईल? नाईन. मग आता काय करणार? बघा, three y is equal to nine upon three, म्हणजेच थ्री थ्री जा नाईन. वाय ची किंमत येईल या ठिकाणी थ्री. बघा, मग सोल्युशन काय येईल? तर सोल्युशन येईल आपलं x and y is equal to, तर काय येईल?
One and three, one and three. अशा प्रकारे आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. झाला असेल या ठिकाणी लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. असंच या जो आपला एक क्वेश्चन झाला त्या क्वेश्चन सारखाच अजून एक क्वेश्चन आहे, तो तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. सरावासाठी तो क्वेश्चन त्या ठिकाणी आपण ठेवला. जर नाही जमला तर कमेंट करा, आपण तो सुद्धा सॉल्व्ह करून या ठिकाणी दाखवू शकतो. आता बघा सातवा क्वेश्चन आहे, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, एक्स एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. अशा प्रकारचा एक क्वेश्चन पेपरला विचारला जातो. मग आता लक्षात घ्या, नव्याण्णव एक्स असेल, इथं पण नव्याण्णव वाय दिला, इथं एकशे एक एक वाय आहे तर इथं एक्स एक एक्स एक, थोडस त्यांनी क्रॉस करून दिलेलं आहे. मग असा जर क्वेश्चन असेल तर सरळ या क्वेश्चनचं काय करायचं, एकदा मल्टिप्लाय सॉरी एकदा ऍडिशन करायचं आणि एकदा सबस्ट्रॅक्शन करायचं. मग आता बघा add equation first and second, पहिल्या आणि दुसऱ्याच काय करणार, बेरीज करणार. मग काय येईल, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, four hundred and ninety nine. पुन्हा one hundred and one x plus ninety nine y is equal to five hundred and one. बघा याची बेरीज करणार आपण, मग बेरीज करणार म्हणून बेरीज चिन्ह घेतलं, नव्याण्णव आणि एकशे एक, सरळ दोनशे होईल याची बेरीज काय होईल, दोनशे, two hundred plus two hundred y is equal to one thousand. बघा एक हजार. मग या ठिकाणी याला कितीने डिवाइड होणार आहे तर सांगायचं dividing on both side by dividing on both side by two hundred, two hundred ने डिवाइड होतं याला. मग बघा याला जर टू हंड्रेड ने जर डिवाइड केलं तर आन्सर येणार आहे आपलं x plus y is equal to five. किती येईल, फाईव्ह. मग हे झालं समीकरण थर्ड नंबरचं तयार. आता बघा आता काय करणार आपण या इक्वेशनची या ठिकाणी आता सबस्ट्रॅक्शन करायचं. Subtract equation, subtract equation first from equation second. आता सेकंड मधून फर्स्ट काय करू आपण, मायनस करू. काय दिलेलं आहे, one hundred and one x plus ninety nine y is equal to five hundred and one. मोठी संख्या म्हणून ही वरती घेतली आणि याला खाली घ्यायचं. Ninety nine x plus one hundred and one y is equal to four hundred and ninety nine. बघा याची वजाबाकी करायची, थोडस वजा देण्यासाठी जागा नाही म्हणून या ठिकाणी आपण याला पुन्हा घ्यायचं. बघा एक्स एक एक्स आणि नव्याण्णव वाय वजा केला, एक्स एक एक्स मधून नव्याण्णव एक्स वजा केला तर आन्सर येणार या ठिकाणी टू एक्स. इथं बघा नाईन्टी नाईन वाय मधून one hundred one y minus होणार नाही म्हणून वन हंड्रेड वन वाय मधून नाईन्टी नाईन जर मायनस केला तर आन्सर मायनस टू वाय येईल आणि is equal to answer येईल टू. मग या ठिकाणी dividing on both side by dividing dividing both side by two, two ना जर डिवाइड केलं तर आन्सर येईल या ठिकाणी x minus y is equal to one. मग याला द्यायचं इक्वेशन नंबर थर्ड.
आता बघा, फोर द्यायचे, याला थर्ड असेल याला फोर द्या, तर हे थर्ड फोर इक्वेशन या ठिकाणी. मग आता बघा काय करणार तुम्ही, सरळ सरळ दोन समीकरणं तयार झाले, आता काय करणार, त्यांची ऍडिशन करायची. ऍड इक्वेशन, जे की आपण पहिले इक्वेशन सॉल्व्ह केले तसे तशा प्रकारे आता सॉल्व्ह करायचे. बघा काय दिलेलं आहे, x plus y five, add equation third and four. मग बघा काय आहे, x plus y, x plus y is equal to five आणि x minus y is equal to one. मग याची बेरीज करतो आपण, बेरीज करतो म्हणल्यावर काय होणार आहे, टू एक्स आणि हे कॅन्सल होईल, फाईव्ह आणि वन सिक्स, म्हणजेच x is equal to six divided by two. हा टू इथे मल्टी इकडे गेल्यावर डिवाइड, एक्स ची व्हॅल्यू येईल या ठिकाणी थ्री, काय आली थ्री. Then same पुन्हा काय करणार आपण, आता वाय ची व्हॅल्यू काढायची, हीच किंमत आपण समीकरणात ठेवायची. Put x is equal to three in equation, कोणत्या ह्याच्यात ठेवता, फोर मध्ये ठेवू शकता आणि थर्ड मध्ये पण ठेवू शकता. आपण या ठिकाणी थर्ड मध्ये ठेवू. ठीक आहे, काय दिलेलं आहे third, x plus y, x plus y is equal to five. मग एक्स ची व्हॅल्यू आहे three, three plus y is equal to five. हा थ्री इकडे गेल्यावर काय होईल, minus y is equal to, बरोबरच्या दुसऱ्या साईडला गेल्याच्या नंतर या ठिकाणी त्याची किंमत चेंज होते साईन, मग प्लस असेल तर मायनस होईल, मायनस असेल तर प्लस होईल, मल्टी असेल तर डिवाइड आणि डिवाइड असेल तर मल्टिप्लाय. थ्री इकडे आल्यावर काय होईल, मायनस, म्हणजेच y is equal to two. बघा एक्स ची व्हॅल्यू आली थ्री आणि वाय ची व्हॅल्यू आली टू, म्हणून अशा प्रकारे आपण याला या ठिकाणी लिहू शकतो. बघा x and y is equal to three and two. बघा लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. अशा प्रकारे आपण या ठिकाणी practice set one point one या ठिकाणी अशा प्रकारे practice set one point one आपण या ठिकाणी सॉल्व्ह करून दाखवला. कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हे करा. जर व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद.